नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा नवीन शेळीपालन सुरू करतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार असतो की सुरुवातीला कोणती शेळीपालनापासून आपल्या सुरुवात करायची, कोणती जात निवडायची. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जो शेळी आपल्या परिसरात, आपल्या गावात, आपल्या अवतीभोवती परिसरात मॅच झालेली शेळी राहते आपल्या गावात, तीच शेळी आपल्या शेतकरीपासून खरेदी करा आणि तीच शेळ्यापासून तुम्ही चालू करा. आणि शेळी फार मोठी घेऊ नका, 30 शेळी घेऊ नका, 50 शेळ्या घेऊ नका, शेळ्या फक्त 10च घ्या आणि एक बोकड घ्या. कारण कमी शेळ्यापासून माणूस अनुभव येतो आणि अनुभवत असतो आणि त्या अनुभवामधूनच माणूस मोठा होत होत मोठा होत जातो. कारण शेतकरी मित्रांनो, मी जेव्हा शेळ्याला सुरुवात केली ती माझ्याजवळ गावरान शेळ्या आहेत आणि मी फक्त 7 शेळ्या आणि एक बोकडापासून चालू केलं होतं. आणि आज मी 7 लाखाच्या बोकडं विकून आज माझ्याजवळ 40 बोकडं दसऱ्या दिवाळीसाठी विकायला आणि 61 शेळ्या आहेत. आणि तुम्हाला मी माझी शेळ्या आणि बोकडं दाखवतो, बघा कसे आहेत शेतकरी मित्रांनो, कमेंट करून कळवा कसे आहेत आमच्या शेळ्या. सर्वाच्या शिंगाला आजच कलर लावलेला आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, 3 महिन्याचं बोकड. बघा आमच्या शेळ्या, 100+ शेळ्या झालेल्या आहेत मित्रांनो. हे आमची बिट्टलची पाट आणि तो आमचा बिट्टलचा बोकड दाखवतो शेतकरी मित्रांनो झूम करून कसं आहे. बिट्टल पहिले बंदिस्त होतं शेतकरी मित्रांनो, आता आम्ही त्याला मोकाट स्वरूपाचं केलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आमचा बोकड, बिट्टल बोकड. आणि मी त्याची उंची पण तुम्हाला दाखवणार आहे, थांबा.
हवं.
शेळ्या आवडल्या असाल लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि नवनवीन व्हिडिओ लगेच घेऊन येऊ तुमच्यासमोर. आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.